नमस्कार, मी श्रीमती विजया अरविंद माणगावकर, वय वर्ष 81, राहणार ठाणे. माझी लेखणी साहित्य समूह आयोजित ऑनलाईन काव्यलेखन स्पर्धेत मी भाग घेतला आहे. स्पर्धेचा विषय आहे श्रीकृष्ण जन्मोत्सव. मी एक स्वरचित काव्य आपल्यापुढे सादर करीत आहे. शीर्षक आहे कृष्णलीला. कृष्ण कृष्ण बोला तुम्ही, कृष्ण कृष्ण बोला, कृष्ण कृष्ण बोला तुम्ही, कृष्ण कृष्ण बोला. जन्मताच बाळाने त्या किमया की हो केली, जन्मताच बाळाने किमया की हो केली, कारागृहाची द्वारे आपोआप उघडली, कारागृहाची द्वारे आपोआप उघडली. घेऊनी बाळा वसुदेव, घेऊनी बाळा वसुदेव, नंदा घरी निघाला, वसुदेव नंदा घरी निघाला. कृष्ण कृष्ण बोला तुम्ही, कृष्ण कृष्ण बोला. नाऊ घातले जलधाराने नूतन बाळाला, उदाहरण आले होते तेव्हा यमुनेच्या पाण्याला. कैसे जावे पलीकडे, कैसे जावे पलीकडे, प्रश्न पडे वसुदेवाला, प्रश्न पडे वसुदेवाला. कृष्ण कृष्ण बोला तुम्ही, कृष्ण कृष्ण बोला. पाय लागता बाळाचा ओटी लागे यमुनेला, लाभ होई बाळाचा त्या यशोदा मातेला. धन्य झालो आपण दोघे, धन्य झालो आपण दोघे, म्हणती नंदाला, आपण दोघे म्हणती नंदाला. कृष्ण कृष्ण बोला तुम, कृष्ण कृष्ण बोला. बाळ वाडे लाडे लाडे नंद यशोदा घरी, जमविली त्याने गोपाळांची मंडळी सारी. यमसदनी धाडिला, यमसदनी धाडिला त्याने कालिया नागाला, त्याने कालिया नागाला. कृष्ण कृष्ण बोला तुम, कृष्ण कृष्ण बोला. वाट अडवणे गोपिकांची चोरी करी दही दुधाची. वाट अडवणे गोपिकांची चोरी करी दही दुधाची. गाराणी येती रोज कानी साऱ्या गोपिकांची. खोड्या काढून गोपिकांच्या, खोड्या काढून गोपिकांचा छळ याने मांडिला, गोपिकांचा छळ याने मांडिला. कृष्ण कृष्ण बोला तुम, कृष्ण कृष्ण बोला. राधा जाता अंग धुण्याला, अवचित कान्हा तेथे कसा आला. राधा जाता अंग धुण्याला, अवचित कान्हा तेथे कसा आला. वस्त्रे घेऊन राधेची, वस्त्रे घेऊन राधेची तो बघा पळाला. वस्त्रे घेऊन राधेची तो बघा पळाला. कृष्ण कृष्ण बोला तुम, कृष्ण कृष्ण बोला. गोपिकांचा थवा जमवून फुगडीचा खेळ त्याने मांडला. गोपिकांचा थवा जमवून फुगडीचा खेळ त्याने मांडिला. रंगुनी साऱ्या जनानी ताल तो धरिला. रंगुनी साऱ्या जनाने, रंगुनी साऱ्या जनानी ताल तो धरिला, ताल तो धरिला. कृष्ण कृष्ण बोला तुम, कृष्ण कृष्ण बोला. कालिया मर्दन करुणी मारिले त्याने पुतना मावशीला. कालिया मर्दन करुणी मारिले त्याने पुतना मावशीला, त्याच्या पुतना मावशीला. घेऊन साऱ्या जनतेला, घेऊन साऱ्या जनतेला कान्हा नाचू लागला, कान्हा नाचू लागला. कृष्ण कृष्ण बोला तू, कृष्ण कृष्ण बोला. जाऊन राधे घरी त्यान गोंधळ घातला. शिंके तोडून दही दूध लोणी सांडून तो गेला. शिंके तोडून दही दूध लोणी सांडून तो गेला. तसाच पसरा टाकून, तसाच पसारा टाकून त्याने पळ हो काढिला, त्याने पळ हो काढिला. कृष्ण कृष्ण बोला तू, कृष्ण कृष्ण बोला, कृष्ण कृष्ण बोला तू, कृष्ण कृष्ण बोला. धन्यवाद.